ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकनेते विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त अन्नदान आर पी आय अशोक कांबळे गट आणि आकाश कांबळे युवा शक्ती यांच्या वतीनं आयोजन. माजी महापौर लोकनेते कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आर पी आय अशोक कांबळे गट आणि आकाश कांबळे युवा शक्तीच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रथमतः लोकनेते विवेक कांबळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सर्व मान्यवरांनी विवेक कांबळे यांना अभिवादन केले आणि अन्नदानाचा कार्यक्रम सुरू झाला. यावेळी मोठ्या संख्येने अन्नदानासाठी नागरिक जमले होते. यावेळी माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक अशोक कांबळे, राजू कांबळे, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, आकाश कांबळे, बाबासाहेब आळतेकर, महावीर कांबळे, सतीश मोहिते, अरुण आठवले, अविनाश जकाते, ॲडव्होकेट अण्णा जाधव, किरण कांबळे, प्रमोद इनामदार, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, डॉक्टर रविकुमार गवई, प्रमोद कांबळे, जीवन वाघमारे, भास्कर जगताप, प्रमो प्रमोद वायदंडे, रिंकू कांबळे, मिटू माने आणि संजय कांबळे यांच्यासहित विविध पक्ष संघटना आणि विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बहुजनांचे हृदय सम्राट म्हणून ज्यांना संबोधलं जात आहे असे आमचे नेते, संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे नेते विवेकरावजी कांबळे साहेब यांचा आज <clears throat> जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. साहेबांनी आजपर्यंत केलेले जे काम आहे त्या कामाची पोचपावती सर्व जनतेमधून त्यांना विनम्र अभिवादन देत असताना या ठिकाणी दिसून येतं की प्रचंड प्रेम साहेबांच्या वरती आहे. आज आम्ही साहेबांच्या जाण्यानं <clears throat> सगळा सांगली जिल्हा पोरका झालेलो आहोत आणि त्यांच्या कार्याची कुठेतरी पोच सर्वसामान्यांच्यापर्यंत गेलेलीच आहे. त्याचबरोबर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने काम करणारे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचं स्वप्न जे राहिलेलं आहे रिकामं ते पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. आणि आज या ठिकाणी साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने अन्नदानाचा हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला होता त्याला प्रचंड प्रतिसाद आहे आणि इथून पुढच्या का काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं महादान असो किंवा आणखीन जे उपक्रम असो ते साहेबांच्या माध्यमातून त्यांना एक शांती लाभावी या दृष्टिकोनातून आम्ही सगळे कार्यकर्ते, त्यांचे सर्व नातेवाईक, त्यांचे असणारे सर्व वारसदार यांच्या पद्धतीने आम्ही इथून पुढे कामकाज करणार आहोत आणि त्यांना सर्वांच्या वतीनं आम आमचा विनम्र अभिवादन आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.